लागलं काय सोमाचं लगीन? थांबा जरा, बघतो जरा. हा, नाही नाही, लागलं नाही, लागलं नाही, लागलं नाही. वाव. तर आम्ही आहे सोमाच्या पाहुण्याच्या तिथं घरी शेजारी त्यांच्या. तर आता मस्त पैकी जायचंय. सोमाच्या हळदी आहे, साखरपुडा आहे, बरंच काय काय कार्यक्रम आहे तर.
चाललं चाललं खिडकी.
मांजर चाललं, मांजर चाललं खिडकीत. ए ए, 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 ए. हा धर याला, मांजराला सोड खाली. तर जाऊया आता, बघूया बाहेरचं लोकेशन कसलं भारी आहे. तर रेल्वे स्टेशनच्या कडेलाच आहे आम्ही. तर तुम्हाला दाखवतो बाहेरचं लोकेशन आणि सोमा बघू काय करतोय. आता आम्ही उठला, आंघोळ वगैरे सगळ्यांनी केले, तर जायचं सोमाकडे आपल्याला. तर लोकेशन बघा बाहेरचं, एकदम उरुळी कांचनचं लोकेशन आहे मस्त. सनसेट बिनसेट हा दाखवू का? तर हे बघा विला. शिवानी, कसं भारी दिसते.
तिथं आहे आपली गाडी.
हा, लोकेशन कसं भारी दिसतंय.
छान आहे, छान आहे.
वर बी जाऊ, वर बी आहे, वर बी जायचं, ह्याच्या वर जाऊ, बघून येऊ आपण आपण हो. चल. तर ही बघा, एकदम उरुळी कांचनचं लोकेशन आहे. तर ही रेल्वे स्टेशन आहे, सोमाच्या घरापाशीच आहे इथं. तर हे असं वातावरण आहे, कसं छान आहे ना शिवानी?
छान आहे.
एकदम मस्त आहे ना? ए खुशा, इकडे बाहेर हो, बाहेर हो. इकडे उतर खाली. आणि ही इकडचं सकाळ सकाळचं वातावरण एकदम झकास. तर हाय का एकदम रातचे वातावरण, वाव, एकदम भारी, मस्त झकास. सगळं धुकं धुकंच आहे इकडं. पुण्याकडचा विभाग आहे ना, त्याच्यामुळे सगळं धुकंच आहे. तर पुण्या साईडचं आहे वातावरण कसं आहे, एकदम धुकं धुकं आहे का नाही?
पाट तर लय असेल अहो हे आता.
मग काय तर.
उजेडल्यावर असेल.
तर इकडे बघ कसलं भारी दिसतंय. जाती का मस्त असं लोकेशन दाखवूया. आता एवढं लांब आलोयच म्हणलं भारी दिसणार आहे विषय हा.
मग काय.
वा, काय मोबाईल मधले भारी.
बाजीच्या लग्नाचं हे.
हा, हळद आहे, साखरपुडा आहे, काय काय जायचं की आता इथनं झाले तिकडे जाऊया.
लग्नाचा दिवस.
हा, लग्नाचा दिवस बघा. हा, चला, आई पण आली. जायचं का हळदीला? हा, चला. सोमा तिथं नटून थटून बसला असेल, बघू त्याचं काय कसं कसं नियोजन आहे.
नटून बसल्या तर का पारसच आहे तर कोणाला माहिती.
आणि ती गेल्याशिवाय कळणार नाही. चला मग जाऊया, मस्त झकास. चला, नवर नवरी आली. मोबाईल सोड रे कांबळे. अरे बायको संग ये की, बायको संग. एकटाच मोबाईल का सुटी ना तुझा? माणसं खवळाली गावातली. चला या. दुकान काय चालू केलंय?
दुकान चालू केलं होतं.
आला नवरदेव. आता ह्याला पाठदिशी उचलून न्यायचं, गाडीत टाकायचं आपल्या.
एकदाशी झालं बांधलं गळ्यात.
हा.
आणली एकदाची. सगळ्यांना काळजी पडली होती कधी होत ते.
सगळ्या मोहळ नाव, सगळ्या मोहळ नाव ठेवली, लगीन करतोय.
लेट पण ते आणली एकदाची.
आणली एकदाची.
हा, लेट पण थेट
गाडी नाही बायको.
यायच लागतंय.
आणि डायरेक्ट मुंबईची. लावा ताकद म्हणा.
सगळेजण यावं,
हा,
नाही, नको.
सगळ्यांनी यावंच लागतं या.
मन की सोमा, मन की लावा ताकद.
नाही, तू म्हण.
आता लाजा लागलाय पोर, तिकडे आल्यावर कसं बोलतोय तुर तुरा.
शेवटला आता, आता नाही.
आता बायको पुढे जरा
हा.
गेल्यावर म्हणतो आता मी.
गुन्हे बाळ झाले काय.
हा, आता लाजा लागले हो.
लाजतोय आता जरा.
जाऊया चला हळदीला मस्त चकास मध्ये होय, हळदी
ते मोबाईल काय हातात न सुटत नाही.
चला.
वेळदी लावू तिथं.
काका चहा घ्या.
चहा घ्या, प्या चहा.
घरात नाही, भांडणं नाही करणार मी.
असं उभं राहा.
भांडण नाही करणार मग तुझं लगीन कॅन्सल.
भांडणं नाही करणार मी. ए बाबा गप.
भांडणं करत नाही म्हणल्यावर काय याला अर्थ आहे होय.
पाय पडायला
यार बांधून पाया पड.
बरं हा.
पहिला बांधायचं आणि परत पाया पडायचं.
बांधून पड बांधून.
मग बांधलं म्हणा, तिथं हिरव्या झाडापाशी बांधलं असतं की म्हणा काकाला.
कुठं?
मग काय बांधत होते तिथं काय वाईट होतं काय?
बघा हे आता.
लेवल बाटली घ्या रे, लेवल कळली पाहिजे का नाही?
वडेंबा.
टूप लेवल, टूप लेवल आणा.
कानात इकडे कानात दोरी घातली बघ ना.
कानासहित बांधते, एका कानानं ऐकू येईल त्याला.
कान सुद्धा, कान सुद्धा बांधला हिनं.
वहीन झाले वर गेले तिकडनं.
चला निघा बाहेर.
हे काढली, आम्हीच काढली बाहेर.
हा
न्यायला झालं नसतं का? आता कोणी घ्यायचं उचलून?
मामा मामी चला पटापटा झालंय सगळा इथला
चला रे चला.
चला या
कार्यक्रम. आता पडेल नवरा
आता नवरा बायकोतला एक तर नवरा तर न्यायचं, नाही तर बायको तर दोघातलं एक एक न्यायचं.
लग्नाला
कोण येतंय आमच्या गाडीत?
मीच येणार की.
तुझं तुझं आपलं सीट राखी तिथं होय.
हा, माझं सीट राखीव आहे पुढचं.
चला
पूजा मग नवरदेव हे म्हणलं हे नच करणार आहे. मी गाडी कमीच जाते सोमा.
काय
चला बसा नवरदेव बसा, पटापटा पटापटा. घरी घेतला इकडे रिंगणात घेतलाय आपल्या परदेशी होय.
मग काय
हाय बाबा, या लग्नाला सगळे आता सगळ्यांना काळजी वाटत होती ह्याचं कधी होतंय कधी होतंय, पण
नवरीला म्हणलं तिकडे जा. झालंय
व्हायला लागलं एकदाच.
थोडक्यासाठी का होईना पण, थोडक्यासाठी का होईना पण व्हायला लागले.
जरा उशीर लागला.
जरा उशीर लागला पण व्हायला लागले.
हा इकडे बसली आमची बायको बायको. लेकर कुठे गेली?
हाय वहिनी बाहेर कुठे गेली पुरी?
लेकर बाहेर गेले.
बाहेर गेली ती.
हा बोल की.
चला येईल की. चला आणला नवरदेव सरळ मार्गी. या इकडे जायचंय कुठं? धनतारामध्ये आहे का रे?
ठीक आहे इथं वर
धनतारामध्ये, धनतारा धनतारा ठीक आहे, इथं आहे लोकेशन. ओके आहे.
दुसरं बंधन.
हा ह्याच्या पुढे जाई.
चला घ्या पोहे. आले आल्या पोहे, शिवानी आलेले पोहे. वाव.
नरसिंहाय नमः, पद्मनाभाय नमः, अच्युताय नमः, संकदेवता प्रणमः, पितृदेवता प्रणमः, स्थापत्य देवता प्रणमः, गणपती देवता प्रणमः. श्रीमन महाभगवते महापुरुषे विष्णुराजस्य प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणे ओम गणपते नमः. श्रीमन्महागणाधिदेवताभयामि श्रीमन्महागणाधिदेवता प्रतिष्ठापयामि. प्रतिष्ठापनार्थे अक्षदानं समर्पयामि. दोन चमचे पाणी घालायचं ताई, हाताला हात लावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न. नवरदेवाचे मामा. बृहस्पतिर्ददातु शुभं भवतु, दीर्घायुष भवतु. दाखवा त्यांना. या नवरीताई तुम्ही चारा आता. बघा कॅमेऱ्यात पूर्ण चारा त्यांना आता.
उद्या कशाला म्हणता, आजच नाही.
तुम्ही काय जरी रिस्क काढलं तर ती दिसणारच आहे.
टोपी डोक्यात घाल, नवरदेव आहेस तू.
होय रे, काय जरी रिस्क काढलं तर दिसणारच आहे ती.
ते दिसणार नाही, तोंड दिसणार नाही की
पुरी उगाच हटायला लागले केसाल तुझ्या.
तर काय कसं झालं अंदाज आहे ना.
चला बसा कोणत्याच्या कोणत्यात.
मध्ये बस.
हा दादा इकडे, वहिनी तिकडे, दोघाचा पुढून निघतं का एकात? मामा दिसू दे नाही तर दिसायचं नाही.
हा, इथं माझ्यासाठी जर एवढं चालू आहे.
नेमक्या हळदी कोणाच्या ते कळायचं नाही.
एक मिनिट.
पुरवल्याशिवाय शोभा नाही. पुरवल्या नाही तर तुझं लगीन नाही मग कॅन्सल. अंगास शाबास.
2:30 वाजता कार्यालय खाली करायचे आपल्याला, या पद्धतीने उरका जरा.
पाय पुढं कर, दोन्ही पाय पुढे करून बस.
आणखी जरा हात तरी काढ मला पाय.
नाही, पाय नाही, जमिनीवर लावायचं.
हा, इकडे बघ, इकडे बघ. हा.
झालं बाबा सोमा भाऊजी.
लाव तू, लाव.
त्याच्यावरनं लय रील. इथं पहा, इथं कॅमेरा.
एक हात खाली घे इकडचा. वन समोर, हा, वन समोर. हा हा, निघाला निघाला. हा, इकडे बघ, इकडे बघ, हा, इकडे बघ.
अय, सोमा काका, सोमा काका, इकडं बघ.
हा.
हा, इथं बा समोर.
ओके.
हा, इथं पहा. ओके. सोमा, तू कॅमेरातच बघ. ओके.